Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा अर्बनचे संस्थापक अध्यक्ष श्री राधेश्याम चांडक उपाख्य भाईजी आणि बुलढाणा अर्बन संस्थेचे नवनिर्वाचित अध्यक्ष डॉक्टर सुकेश झवर व बुलढाणा अर्बन चॅरिटेबल संस्थेचे अध्यक्षा सौ कोमल मुकेश झवर यांच्या मार्गदर्शनातून बुलढाणा अर्बन संस्थेच्या धाड विभागाच्या वतीने शाखा वाल सावंगी येथे नुकत्याच पार पडलेल्या UPSC परीक्षेत 677 रँक घेऊन IPS झालेले श्री नितीन अंबादास बोडखे यांचा शाखा वाल सावंगी येथे सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित स्थानिक संचालक गणेश पायघन, विजय गदिया, डॉक्टर वडगावकर, आत्माराम भुते, रमेश तराळ, सदाशिव आखाडे, शाळीग्राम पायघन, चेतन बाविस्कर, श्याम राजपूत, धाड विभागीय व्यवस्थापक नितीन परदेशी, शाखा धाडचे शाखा व्यवस्थापक भरत इंगळे, शाखा धाडचे शाखा व्यवस्थापक सुरेश सिंडकर, पिंपळगाव रेणुकाईचे शाखा व्यवस्थापक राजेंद्र भुसारी, पारदचे शाखा व्यवस्थापक विजय शिरसाट, शाखा वालसावंगीचे शाखा व्यवस्थापक विठ्ठलसिंग कोल्डे राजपूत, अनिल कोथळकर तसेच शाखा वालसावंगीचे कर्मचारी उपस्थित होते.